आगामी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्याच्या राजकीय पटावर सध्या राज ठाकरे उद्धव ठाकरे युतीची जोरदार चर्चा रंगली असतानाच मनसे नेते संदीप देशपांडे यांच्या तिखट शब्दांनी या संभाव्य युतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्यामुळे मनसे शिवसेना ठाकरे गट युती होणार की नाही याकडे राज्याच्या राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. देशपांडे यांनी नुकत्याच एका पत्रकार परिषदेत म्हटले, होय, आम्ही नवीन आहोत, पण कधी केमछो वरली म्हणून कोणाचे पाय चाटले नाहीत. जिलेबी आणि फाफडा उद्धव ठाकरे आपडा असं म्हणालो नाही. या टीकेचा रोख थेट ठाकरे गटाकडे होता. त्यामुळे दोन्ही पक्षांतील संवादाची फळे आणखी खोल गेल्याची चर्चा आहे. राज-उद्धव यांची युती झाल्यास ती फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट पुरतीच नव्हे, तर भाजपासाठीही डोकेदुखी ठरू शकते. दोन्ही पक्षांची मराठी मतांवर मजबूत पकड असल्याने विशेषतः मुंबई, ठाणे, पुणे व नाशिकसारख्या शहरी भागात या युतीचा थेट फटका सत्ताधारी भाजप आणि महायुतीला बसू शकतो. तसेच मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर एकत्रित प्रचार केल्यास नवमतदारांचा ओघही त्यांच्या दिशेने वळू शकतो. म्हणून ही युती होऊ नये म्हणून आत्ताच अनेक राजकीय खेडी सुरू झाल्या आहेत. भाजपच्या काही नेत्यांनी पडद्यामागून मनसेशी संपर्क वाढवले आहेत, तर दुसरीकडे काँग्रेसमधील काही गटही ठाकरे गटावर दबाव आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. सध्याच्या स्थितीत राज-उद्धव युतीचे भवितव्य अनिश्चिततेच्या छायेखाली आहे. पुढील काही आठवड्यात दोन्ही नेत्यांमध्ये होणाऱ्या बैठका आणि संवाद यावरच या संभाव्य युतीचे भवितव्य ठरणार आहे. मात्र देशपांडे यांच्या वक्तव्यांमुळे युतीच्या चर्चेला मोठे खिंडार पडल्याचे स्पष्ट दिसते.